हे आपले अनारशी आणि शंकरपाळी दोन्ही पण मस्त झालेले आहे. तर मग आता राहिलेलं फराळ पण आपण करू. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुमची कितपर्यंत आली गौरीची तयारी? गौरी गणपतीची, गणपतीचे आगमन झालेलं आहे, तर उद्या आहे गौराईचे आगमन. तर मी करते फराळ. फराळामध्ये मी मस्त अशी आज शंकरपाळी बनवते. इकडे कापून ठेवले, इकडे तळते आणि हे तळून पण ठेवले, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, एकदम खुसखुशीत आणलेले असे. आता हे गरम आहेत, तर हे पहा तळते. आणि मी शंकरपाळ्याची रेसिपी पण शेअर केलेली आहे, तुम्ही पाहिली नसेल तर नक्कीच पहा. आज मी शेगडीना किचनवरही घेतलेले आहे, कारण खाली खूप अंधार आहे ना, त्यामुळे किचनवर शेगडी ठेवली आणि शेगडीवरच चाललं. हे धुळा ना तर शेगडी छान चालते, त्यामुळे शेगडीवर करते मी फराळ. तुमचं झालं की नाही मला कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच जणींचं झालंच असणार आहे, कारण बरेच दिवस झाले. आता गौराई गणपती येऊन दोन तीन दिवस झाले आणि गौराई पण उद्याच यायची, तर बऱ्याच माझ्या मैत्रिणींचं ताईंचं फराळ आवरलंच असेल. मी आजच लागले. चला तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू राहा. मी आज तुम्हाला अनारशाची पण काही टिप्स सांगणार आहे, त्या पण पहा. अनारसे कसे बनवायचे तेलात न फुटता. चला तर हे पहा, इथे ना मी दोन दिवस झाले अनारसेचं पीठ भिजवून ठेवलं होतं आणि मी गुळाचे अनारसे बनवत असते. आणि पाहू शकता किती असं पेड्यावानी पीठ झालं ना, हे पहा. आणि अजिबात पाणी वगैरे टाकायचं काही जरूरत पडत नाही. त्यामुळे काय करायचं, दोन दिवस गूळ आणि आपलं जे तांदळाचं पीठ असतं ना ते पीठ भिजवत ठेवायचं आहे. जोपर्यंत असे असे नरम असा हे पीठ होत नाही तोपर्यंत आपल्याला अनारसे करायचे नाही. दोन दिवस लागू किंवा तीन दिवस लागू, कारण अनारसे करण्यासाठी ना थोडा वेळच लागतो. चला तर मग मी हे थापून दाखवते तुम्हाला. आणि एकदम हातावर पण असं थापता येतं, थोडंसं हाताला तेल लावलं तरी चालतं. पद्धतीत तुम्हाला टिप्स सांगते. अनारसे थापण्यासाठी ना आपल्याला एक अशी कॅरी बॅग घ्यायची आणि या कॅरी बॅगवरती ना तुम्हाला जर तीळ टाकायचे असेल तर तीळ टाकू शकता आणि खसखस टाकायची असेल तर खसखस टाकू शकता. तर मी तीळच टाकले, कारण खसखस ना खूपच काळी आहे, मला नाही आवडत बरं, बरीच काळी आहे, आणली पण लई काळी आहे ती. तर असा थोडंसं त्याला तेल लावायचं आणि असं थोडंसं पीठ घ्यायचं गोल करायचं आणि या तिळावरती आपल्याला अशी कॅरी बॅग आथरून याला असं पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अनारसा मोठा बनवायचा असेल ना तर मोठा पण बनवू शकता. आणि अनारसे ना थोडेसे मोठेच असले ना तर मस्त दिसतात अनारशावरून, अनारशावणी, नाहीतर मग ते कोंडुळ्यावानी दिसतात छोटे छोटे. मी पण बनवत होते बरं छोटे छोटे. हे पहा, आता हे हातावर घ्यायचा आणि असाच कढईमध्ये सोडायचा आहे. तर अलगद असा उचलून घ्यायचा आणि तेल ना थोडं कमीच घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल जास्त घ्यायचं नाही आपल्याला. जर तेल जास्त घेतलं ना तर तुमचे अनारसे खूप तेलकट होतात, त्यामुळे तेल जास्त अजिबात घ्यायचं नाही. आणि थोडं गरमच तेल घ्यायचं, म्हणजे जास्त गरम नाही घ्यायचं, थोडं थंडच राहिलं पाहिजे. आता वरच्या अंग आपल्याला अशा पद्धतीने तेल टाकायचं चमच्यानं, म्हणजे दोन्ही बाजूने छान आपला अनारसा तळून निघतो, मस्त जाळीदार होतात. तुम्ही कसे बनवता बरं अनारसे मला कमेंटमध्ये सांगा आणि मी पण नक्की ट्राय करीन तुम्ही जसे बनवता तसे. हे पहा किती छान जाळी आली ना. तेल थोडं घ्यायचं, तेल जर जास्त घेतलं ना तुमच्या अनारसे तेलामध्ये विरघळून जातात. आता आपल्याला ना असा झाऱ्या घ्यायचा आहे आणि असं अलगद पूर्ण झाऱ्यावर घ्यायचा आणि पूर्ण तेल असं निथळून घ्यायचं, म्हणजे तेलकट होत नाही. आणि आपल्याला ना ताटामध्ये पेपर घ्यायचा आणि पेपरवरती हा अनारसा ठेवायचा आहे. पाहू शकता किती छान मस्त आणि जाळीदार झालेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते मी. आणि आता ना आपल्याला अशाच पद्धतीने सर्व अनारसे बनवून घ्यायचे आहेत. चला तर मग मी बनवून घेते. आपले छान मस्त अनारसे पूर्ण झालेले आहेत. पहा किती छान झाले आणि तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा. आणि मस्तपैकी एकदम जाळीदार झाले. चला तर मग व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा, अजून पण भरपूर काही बनवायचं आहे. तर इथे पण सगळा पसाराच आहे. आणि हे पहा शंकरपाळी आणि अनारसे दोन्ही पण मस्त रेडी झालेले आहेत.
चला तर मग दारी आभाळ आलं खूप, सगळं धुणं सगळं बाहेर खूप राडा आहे. तर हे आता बंद करते आणि बाहेरचं आवरून घेते. चला तर संध्याकाळचे सात वाजले पा, दाखवते तुम्हाला. दारी एकदम अंधार झाला हे पा, तरी पण माझं आवरलंच नाही. दिवाबत्ती वगैरे पण झाली तरी पण माझं फराळ नाही आवरलं. हे पा, आता फक्त ना चकल्या राहिल्या तळायच्या. बेसन लाडू पण केले, बेसन लाडू उशीर नाही केले मी, कारण खूप उशीर झाला असता. मग व्हिडिओ शूट करायचं म्हटलं ना दोन तीन मिनटं जातातच, त्यामुळे मग बेसन लाडूचा व्हिडिओ काही शूट केलाच नाही. तर दाखवते मी, हे पहा छोटे छोटे छान असे बेसन लाडू बांधले आणि इकडे ह्या प्लेटमध्ये पण ठेवलेले आहेत, कारण हवाला ठेवले ना तर बरेच दिवस टिकतात. आणि आता मी चकली तळते आणि सगळ्यात जास्त मेहनत मला चकली बनवायलाच लागते, कारण चकली बनवायचं माझ्या खूप जीवार येतं, कारण ते तसला आज सोऱ्या नाही माझ्याकडे, साचा असा जो आपण कुरडाई बनवतो ना त्याचाच साचा आहे. तर त्यांना ना हे पहा हात आहे ना असे लाल जरद होतात, असं रुततं, ते दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, कारण लाईट इथे पण कॅमेऱ्याला पण लाईट, तर त्यामुळे तर माझ्या चकल्या तळायच्या थोड्याशाच राहिलेल्या आहेत. आणि मी चकल्या जास्त बनवल्याच नाही, अगदी गौराईसाठीच बनवल्या, नुसतं नैवेद्यापुरत्या. चकलीला खूप जास्त मेहनत लागते त्यामुळे. हे पहा, आणि चकली मी ना अशी गोल रिंगण कशी आली मला सांगा. लहान मोठी झाली पण होऊ दे आता जशी असेल तशी, एवढा उंडा राहिला. चला व्हिडिओला इथेच मी पूर्णविराम देते आणि तुम्हा सगळ्यांची रजा घेते. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक पण करू शकता. चला तर मग सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. स्वस्त खा, मस्त राहा.